कोपरगाव शिर्डी येथील क्रेडाई संस्थेचा नूतन कार्यकारिणीचा पदग्रहण समारंभ कोपरगाव शहरातील हॉटेल पाम पॅराडाईज येथे सोमवारी संध्याकाळी मोठ्या उत्साहात आणि विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. या सोहळ्यात नव्या पदाधिकाऱ्यांनी जबाबदारीची शपथ घेतली आणि संस्थेच्या भविष्यातील वाटचालीसाठी दृढ संकल्प केला. तसेच नूतन पदाधिकाऱ्यांनी क्रेडाई आणि कोपरगावच्या विकासासाठी नवीन संकल्प केला. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आली. याप्रसंगी क्रेडाई महाराष्ट्राचे व्हाईस प्रेसिडेंट सुनील कोतवाल, कोपरगावचे आमदार आशुतोष काळे, कोल्हे कारखान्याचे अध्यक्ष विवेक कोल्हे, गोदावरी दूध संघाचे चेअरमन राजेश परजणे, डीवायएसपी शिरीष वमने, आशिष पोखरणा, नगर परिषदेचे मुख्याधिकारी सुहास जगताप, नूतन अध्यक्ष राजेश ठोळे, मावळते अध्यक्ष प्रसाद नाईक आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी नूतन पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांचा क्रेडाईच्या वतीने सत्कार करण्यात आला. बांधकाम क्षेत्रातील क्रेडाई संस्थेने कोपरगावात आत्तापर्यंत अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवले आहे. नवीन कार्यकारिणीने ग्राहक हित व बांधकाम क्षेत्राच्या सर्वांगीण विकासासाठी कार्य करण्याचा निर्धार व्यक्त केला. संस्थेचे मावळते अध्यक्ष आणि नवीन अध्यक्षांनी परस्पर शुभेच्छा दिल्या आणि गत कार्य काळातील कार्याचा आढावा घेण्यात आला. सोहळ्याचे सूत्रसंचालन शैलेंद्र बनसोडे यांनी केले. कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत सुयोग्य पद्धतीने करण्यात आले. प्रास्ताविक करताना मावळते अध्यक्ष प्रसाद नाईक यांनी संस्थेच्या मागील सहा वर्षातील कामाचा लेखाजोखा मांडला, तर नूतन अध्यक्ष राजेश ठोळे यांनी भविष्य काळात कशा पद्धतीने काम करणार याविषयी माहिती दिली. तसेच विवेक कोल्हे यांनी आपल्या भाषणातून नवीन कार्यकारिणीला शुभेच्छा दिल्या. कोपरगाव विकासाचा व्हिजन मांडत स्मार्ट सिटीवरून सत्ताधाऱ्यांवर निशाणाही साधला. तसेच विकासासाठी एकत्र येण्याची गवाही दिली. तर आमदार आशुतोष काळे यांनी आपल्या भाषणात मी दिलेला शब्द पूर्ण करतो असे म्हणत सर्वजण महायुतीत असल्याने कोणावर काही बोलायचं विषय नाही असे म्हणत प्रत्युत्तर देणं टाळलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे आजी माजी अध्यक्षांसह नूतन सचिव राहुल भारती, मावळते सचिव चंद्रकांत कवले, संस्थेचे सदस्य तथा बांधकाम व्यावसायिक दीपक जाधव, सिद्धेश कपिले, हिरण पापडेजा, स्वप्नील जाधव, दिनार कुदळे, नरेश गणोरकर, संदीप राहतेकर, सचिन बोरावके, याकूब शेख, मनीष फुलफगर, रवींद्र डाके, विलास खोंड, प्रदीप मुंदडा, अमोल भाकरे, नितीन पवार, मनोज अग्रवाल, कैलास भुतडा, विजय कोहिले, यश विस्पुते, युवक टीममधील जय बोरा, विक्रांत सोनवणे, ओंकार भट्टळ, प्रणित कातकडे, योगेश मोरे, अमोल आसने आदींनी परिश्रम घेतले.
सर्व वेंडर्स, उपस्थित सर्व बांधवांना, क्रेडाई ही जी संस्था आहे याची स्थापना दोन हजार एकोणावीस साली आम्ही नाशिक चॅप्टरच्या अंतर्गत केली होती आणि त्यावेळेस साधारणपणे या संघटनेचे चौदा ते पंधरा मेंबर्स आमचे होते.
जसजसं दोन हजार एकोणावीस नंतर लगेच कोविडचा पिरियड आला आणि त्या पिरियडमध्ये कुठल्याही संघटनेचा फारसा कामकाज न झाल्यामुळं दोन हजार एकोणावीसचीच बॉडी आम्ही दोन हजार एकवीस ते तेवीस या टर्म्सला कंटिन्युअस ठेवली. दोन हजार एकवीस तेवीस जी टर्म स्थापन केली त्यावेळेस हीच बॉडी कंटिन्युअस होती. या बॉडी अंतर्गत आम्ही दोन हजार तेवीस ते एकवीस ते तेवीस मध्ये ट्री प्लांटेशन असतील किंवा ब्लड डोनेशन कॅम्प असतील, लेबर मेडि मेडिकल कॅम्प असतील, त्यानंतर कन्स्ट्रक्शनचा जीएसटी सेमिनार असेल, लिगलसाठीचा जो सेमिनार आहे तोही या ठिकाणी आम्ही क्रेडाईच्या या इयरमध्ये घेतला. या बिझनेससाठी जी क्रांती म्हणावं लागेल, युनिफाईड डीसीपीआर जो दोन हजार एकोणावीसला लागू झाला, त्यामध्ये संघटनेचं जे योगदान होतं ते फार मोठं होतं. तर त्याचाही आपण दोन हजार एकोणावीस एकवीस तेवीसच्या फोरम्समध्ये तोही सेमिनार आपण घेतलेला आहे. त्यानंतर तेवीस पंचवीस आलं आणि तेवीस पंचवीस मध्ये सुद्धा आमच्या सर्व मेंबर्सनी ठरवलं की यावर्षी एवढी टर्म पूर्ण करा. त्यांच्या आग्रहास्तव पुन्हा आम्ही एक दोन तीन मेंबर्स चेंज करून नवी बॉडी स्थापन केली आणि दोन हजार तेवीस पंचवीसला आमचा उद्देश होता की क्रेडाईचा प्रॉपर्टी एक्सपो भरवायचा. तर तो क्रेडाईचा प्रॉपर्टी एक्सपो आपण प्रदर्शनच्या हॉलमध्ये आपण लायन्स बरोबर संयुक्तरित्या भरवला होता. त्यावेळेस साधारण एकावन्न स्टॉल आपले वेंडर्ससह होते क्रेडाईच्या या माध्यमातून. त्यानंतर आपण महाराष्ट्र शासनाचं तसेच तहसीलदार व मुख्याधिकारी साहेब यांच्या मदतीने मतदानासाठी जो जनजागृती करायची असेल त्याचे आपण विविध सेल्फी पॉईंट बनवले होते, त्याचाही आपण प्रोग्राम्स या ठिकाणी घेतला होता. त्यानंतर आता काही दिवसापूर्वी वॉटरमॅन राजेंद्र सिंग यांच्याबरोबर आपण रेन वॉटर हार्वेस्टिंग ह्या चळवळीसाठी पण आपण वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी आपण भरवले होते. त्याचाही गोदावरी मिशन्स या सगळ्या मिशन्सच्या बाबतीमध्ये आम्ही राजेंद्र सिंग यांच्याबरोबर काम करू आणि भविष्यामध्ये त्याचं एक प्लॅनिंग क्रेडाई कोपरगावने आखलंय, त्याही संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करून पुढे जाण्याचा निर्णय घेतला होता.
सर्वप्रथम मी माझ्या क्रेडाई मेंबरचे सुद्धा आभार मानतो की त्यांनी माझ्यावर ही जबाबदारी सोपवली आणि हा मी कशी पार पडेल, पार करेल याचं मला खूप मोठी रिस्पॉन्सिबिलिटी त्यांची त्यांनी माझ्यावर टाकली आहे आणि कशी पार करणार हा माझा उद्देश दोन वर्षासाठी काय करणार हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. मेनली जसं आता प्रसादनी सांगितलं की त्यांनी पंधरा मेंबर्सपासून चालू केलेली संस्था आज तीस मेंबरवर पोहोचवली, म्हणजे सहा वर्षात दाम दुप्पट झाले असं समजायचं आपण. आता बँकिंग क्षेत्रातले लोक इथं बसलेले म्हणून मला त्या दाम दुप्पटीचा विषय काढावा लागला. बट सेकंडली तसंच मेंबरशिप वाढ असो किंवा काही सेमिनार्स असो, कारण की आम्ही जेव्हा धंदा करतो तेव्हा वेगवेगळे आम्हाला प्रॉब्लेम्स असतात. युडीसीपीआर आहे, रेरा आहे, त्यानंतर जीएसटी आहे, अशा भरपूर काही गोष्टी आहेत ज्याच्या ज्याचे काही ना काही नवीन नवीन रोज चेंजेस असतात. तर त्यासाठी अकस्टम राहण्यासाठी आमच्या मेंबर्सनी कसं त्याच्यात कम्प्लिटली त्यांना नॉलेज असावं याच्यासाठी आम्ही सेमिनार्स घेतो. असे ते सेमिनार्स मी या दोन वर्षात घेईल. पुढच्या काही जसं नाशिक असो, पुणे असो किंवा मुंबई असो, काही कोणत्या दुसऱ्या ठिकाणी काही काही नवीन प्रोजेक्ट चालू झाले त्याच्यासाठी स्टडी टूर हा घ्यायचा माझा मानस आहे.
एक आमचा अधुरा राहिलेला प्रोजेक्ट दादा, क्रेडाईसाठी आम्ही सगळ्यांसाठी जागा बांधतो, परंतु आमची स्वतःची जागा नाही, तर याच्यासाठी आम्ही एक काहीतरी एक ऑफिस तयार करू स्वतःसाठी, असा एक मानस पुढच्या दोन वर्षासाठी आपण ठेवला आहे. आणि जगताप साहेबांसमोर आमचं भरपूर वेळा बोलणं झालं की क्रेडाईसाठी एक काहीतरी आम्हाला एक कॉर्नर द्या किंवा एक सर्कल द्या जे आम्ही डेव्हलप करू. आणि तसं त्यांनी काहीतरी आता अतिक्रमण निघाल्यावर काहीतरी एक नवीन पोझिशन भेटेल अशी मी आशा करतो आणि ते सर्कल आम्ही निश्चित डेव्हलप करू किंवा ते कॉर्नर आम्ही निश्चित डेव्हलप करू अशी मी ग्वाही देतो. आणि याच्या पुढे बी जे काही आपल्याला समजा शहर सुशोभीकरणासाठी किंवा विकासासाठी आमची कुठेही गरज पडली तर CREDAI is always with you. जसं नदीचा आपला सुशोभीकरणचा प्रकल्प आहे त्याच्यासाठी आम्ही एक छोटी छोटा वाटा काय असं we will take care of it आणि आम्ही त्याच्यासाठी एकदम पूर्णपणे तयार आहोत. हे सगळं करत असताना दादा मला एक असं वाटतं की आता महाकुंभ येत आहे ट्वेंटी सेव्हनमध्ये आणि त्याच्यात they have taken Shirdi and Trimbakeshwar. मला असं वाटतं की आपण कोपरगावला सुद्धा त्याच्यात इन्क्लूड करून घ्यावं एक वर आपलं प्रेझेंटेशन करून, जेणेकरून एक टुरिस्ट कॉरिडॉर आपला होईल आणि आपल्याकडे कनेक्टिव्हिटी एवढी असल्यामुळं रेल, रोड आणि एअर तिघांची कनेक्टिव्हिटी असल्यामुळं लोक इथं उतरतील आणि इथून आणि गोदावरीचा आपल्याला पूर्ण तट आहे, तर we can I mean cash in that and tourist corridor म्हणून आपण त्याला एक घोषित करावं, तुम्ही त्याच्या त्याचा प्लग करावा अशी मी आपल्याला विनंती करतो. आपण जेवढं आपण हे करतो की कोपरगाव डेव्हलप होतंय, कोपरगाव हे होतंय, तर त्याच्यासाठी रोजगार निर्मितीसाठी आपण एक I T hub तयार करावा. आता शुगर फॅक्टरीज आहे, ॲग्री बेस्ड इंडस्ट्रीज आहेत कोपरगावात, परंतु I T मध्ये आपण मागं पडतोय. आणि संजीवनी युनिव्हर्सिटी आहे आपल्या कोपरगावात आणि संजीवनी युनिव्हर्सिटीचा खूप मोठा क्राऊड आपल्याला कोपरगावला इथं तयार मिळतो ॲट अ व्हेरी लो, म्हणजे cost of living is very low in Kopargaon. तर त्या निमित्ताने कोपरगावला तो एक मोठा क्राऊड आहे, तो कमी पैशात किंवा ॲट अ रिझनेबल रेट तो I T हबला मिळू शकतो आणि त्याला पाणी सुद्धा जास्त गरज लागत नाही सर इंडस्ट्रीसारखी. त्या निमित्ताने मी ही विनंती करू इच्छितो की आपण एक I T hub इथं करावा किंवा बीपीओ इथं चालू केला आहे, विवेक भैयांनी इथं बीपीओ चालू केला आहे, तर तसंच अजून आउटसोर्सिंगसाठी आपण काय करू शकतो जेणेकरून कोपरगावचा जो क्राऊड बाहेर चालला आहे तो आपण इथं रिटेन करू शकतो.
तर आपल्या समोर तो मोठा प्रश्न आहे की पाण्याची उपलब्धता, म्हणून पश्चिमेचं पाणी पूर्वेकडे वळवावं याकरता स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब असतील, स्वर्गीय काळे साहेब असतील, कायमच प्रयत्नशील राहिलेले आहे. आणि माझी या निमित्ताने देखील आमदार महोदयांना विनंती राहील की आपण देखील या विषयाकडे लक्ष देण्याची गरज आहे, जेणेकरून आपल्या शहराचा पिण्याच्या पाण्यासहित आपल्या इथं औद्योगिकरणाच्या पाण्याचा जर प्रश्न सुटला तर निश्चितपणाने चांगल्या पद्धतीच्या इंडस्ट्रीज आपल्या या परिसरात येतील. अगदी शंभर किलोमीटरवर अहिल्यानगर सारखा जिल्हा आहे, नाशिक सारखा जिल्हा शंभर किलोमीटरवर आहे, संभाजीनगर शंभर किलोमीटरवर आहे, एकशे दहा एकशे वीस किलोमीटरवर धुळे धुळे आहे, त्या अलीकडे मनमाड आहे, मालेगाव आहे. अशी सर्व शहरं आपल्या लगत आहे. तीन महत्त्वाचे एअरपोर्ट, कोपरगाव कोपरगाव एअरपोर्ट असेल, त्याच्यानंतर ओझरचा नाशिक एअरपोर्ट असेल किंवा संभाजीनगर एअरपोर्ट असेल, हे देखील शंभर किलोमीटरच्या आत या ठिकाणी आहे. आणि म्हणून प्रचंड क्षमता या कोपरगाव नगरीमध्ये आहे. फक्त आपल्याला मूलभूत सुविधा, रस्ते, वीज, पाणी आणि बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर या ठिकाणी उपलब्ध होण्याची गरज आहे. त्याच्याने निश्चितपणाने रोजगार उपलब्ध होईल. राजेश भैया म्हटले ते खरं आहे की या ठिकाणी वॉटरलेस इंडस्ट्री आली पाहिजे, कारण आज पाण्याची अडचण आहे आणि म्हणून I T क्षेत्राकडे आपण बघायला हरकत नाही, कारण की चार ते पाच इंजिनिअरिंग कॉलेज आपल्या पन्नास किलोमीटरच्या रेडियसमध्ये आहे. संजीवनी विद्यापीठातून देखील दरवर्षी हजारो विद्यार्थी त्या ठिकाणी पासआउट होतात आणि काही तीस तीस लाखापर्यंतचे पॅकेजेस आपल्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी भेटतात. आणि सुनीलजी, मला सांगायला अभिमान वाटतो की आमच्या इथं प्लेसमेंट जवळपास ऐंशी ते नव्वद टक्केच्या वर प्लेसमेंट त्या ठिकाणी होतात. म्हणजे मल्टीनॅशनल कंपनीज या ठिकाणून टॅलेंट आमच्याकडून घेऊन चाललेला आहे, परंतु त्याच टॅलेंटसाठी या ठिकाणी इन्क्युबेशन सेंटर किंवा इकोसिस्टम जर आपण तयार केली तर निश्चितपणाने कोपरगावचं जे ब्रेन ड्रेन होतं आहे तर ते ब्रेन गेन झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आमचे युवक जे व्यवसाय निमित्ताने किंवा नोकरी निमित्ताने जे इतरत्र गेलेले आहे, निश्चितपणाने या एकविसाव्या शतकामध्ये इंटरनेटच्या दुनियामध्ये, आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या दुनियामध्ये कुठूनही आज आपण स्टार्टअप चालू केलं तर आपल्याला त्या ठिकाणी प्रगती गाठता येईल. आपल्या या क्रीडाईच्या नवीन टीमला मी शुभेच्छा देऊ इच्छितो. त्यांच्या हातून असंच चांगल्या पद्धतीने काम येत्या कालखंडामध्ये होत राहावं आणि कोपरगावची जी संधी आहे तिचा फायदा आपल्या सगळ्यांनीच घेतला पाहिजे. विशेषतः I T क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याकडे संधी आहे. त्या संधीचं सोनं करून रोजगार जर उपलब्ध झाला तर त्या रोजगारातून आपल्याकडे चलन फिरेल आणि आपल्या सगळ्याच व्यावसायिकांना फायदा त्याचा होणार आहे. दुर्दैवाने आपली स्मार्ट सिटी जी आपल्या चांदेकसाऱ्यात होणार होती ती आपल्याकडून इथून गेल्यामुळं तिचं एक मोठं नुकसान आपल्याला शहरवासीय म्हणून आपल्याला झालेलं आहे. असो, आजही आपल्याला अनेक संधी या निमित्ताने उपलब्ध आहे. मी आपल्या सगळ्यांना आवाहन करेल की आपण या संधीचं सोनं करावं. येत्या कालखंडामध्ये क्रीडाईकडून जी काही मदत क्रीडाला लागेल ती मदत आम्ही सर्वच जण करण्यामध्ये तत्पर आहोत, एवढंच या निमित्ताने आपल्याला शब्द देतो. आमचे राजकीय जोडे बाजूला ठेवून क्रीडा असेल किंवा कोपरगावच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही असाल, आमदार साहेब असतील, आबा असतील, सर्वच राजकीय नेते एकत्रित येऊ, एवढं माझ्या वतीने तरी मी या निमित्ताने ग्वाही देतो आणि माझं लांबलेलं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद.
ही आमच्या सगळ्यांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे का आपण सर्वजण या आणि एक चांगला व्यवसाय या ठिकाणी करताय, कारण की आपल्या माध्यमातून सर्व आजूबाजूच्या तालुक्यातील लोक आहेत, कोपरगाव शहरामध्ये ते इन्व्हेस्ट करू शकतात. आपल्या या पूर्ण कार्याला आम्ही पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आपण सर्वांनी दोन हजार एकोणीसही असेल आणि दोन हजार चोवीसही असेल, या दोन्ही निवडणुकीमध्ये मला मतदान केलं, मला निवडून येण्यासाठी मदत केली. दोन हजार एकोणीसला मी जे काही आपण क्रीडाई मेंबर्स बरोबर मिटिंग घेतलेली होती, त्या मीटिंगमध्ये जे काही सांगितलेलं होतं झालं का नाही, त्याच्यामुळे त्याचा परिणाम तुम्हाला कोपरगाव शहरामध्ये जाणवतो.
चोवीसची निवडणूकही झाली, आता सर्वच महायुतीमध्ये आहे, त्याच्यामुळे कोणावर काय बोलायचा विषय नाही. आता एवढं मोठं मताधिक्य आपण सर्वांनी मिळून दिलेलं आहे. आता सरकारही आपलं आहे आणि भक्कम सरकार आहे, कुठं काय अडचण काही येणार नाही. ठीक आहे, आपलं उत्पन्न आता थोडंसं कमी आहे, तर राज्याचं उत्पन्न वाढल्यानंतर जो मागच्या काळामध्ये कोपरगाव मतदारसंघामध्ये राहिला त्याच्यापेक्षा जास्त ओघ कसा येईल याची जबाबदारी आपण मला दिलेली आहे आणि ते पार पाडण्यासाठी पूर्ण प्रयत्न करेल एवढा शब्द आपल्याला या ठिकाणी देतो. आपल्या या असोसिएशनचं मनापासून अभिनंदन करतो, आपल्या कार्याला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
हा एका टर्मचा अत्यंत महत्त्वाचा उपक्रम असतो. त्याला माझ्या दृष्टिकोनातून आपण असं म्हटलं पाहिजे की हा कार्यक्रम पालखीचा भुई बदलण्याचा कार्यक्रम आहे, कारण की हा जो प्रवास आहे क्रीडाईचा, या सिटीचा, हा एखाद्या वर्षानुवर्ष चालत आलेल्या परंपरेप्रमाणे पालखीचा जो कार्यक्रम असतो तसाच हा कार्यक्रम आहे. मावळते अध्यक्ष ती जबाबदारी नवीन अध्यक्षांना देतो. त्यामुळे ही भावना आपण मनामध्ये ठेवली पाहिजे की this is the journey of CREDAI Kopargaon, this is the journey of CREDAI Shirdi, and this is the journey for its members, for its city association and for its city. मला खूप बरं वाटतंय की कोपरगावचे दादा पण आज उपस्थित आहे, भैया आहे, आबा येऊन गेले. हे येण्याचं कारण किंवा ह्यांना बोलवण्याचं कारण, at CREDAI Kopargaon we are talking about CREDAI members and along with that we are talking about the city, and this work cannot be done individually.